नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात पावसाने हाहाकार माजवलाय. गेल्या 3 दिवसांपासून राज्यातील प्रमुख शहर पावसाने झोडपून काढली आहेत. पुणे, मुंबईत तर अतिवृष्टी झाल्याचं चित्र आहे. दरम्यान आणखीही हा मेघराजा काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. संपूर्ण अंदाज पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात अनेक परिसरात पाणी शिरल्यानेच नागरिकांना स्थलांतर करण्याची वेळ आली आहे. हीच परिस्थिती मुंबईतही आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी आणि सातारा या 3 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. इथं अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे शहर परिसरात काल आणि परवा रात्री झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालंय. पावसाच्या पाण्याचा फटका पुणे शहरासह लगतच्या गावांना बसलाय. अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना समोर आल्या. मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून सोडण्यात येणारा पाण्याच्या विसर्गात वाढवण्यात आली आहे. त्यामुळे मुठा नदीपात्र देखील दुथडी भरून वाहत आहे. मुसळधार पावसामुळे सिंहगड रस्त्यावरील सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. दरम्यान आजही पुण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं येत्या काही तासात पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला असल्याने भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर, खेड, आंबेगाव, जुन्नर घाट माथ्यावरील शाळा आणि पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील शाळा 26 जुलै रोजी बंद ठेवाव्यात असं जिल्हाधिकारी यांनी म्हटलंय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.